नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तलासरी पोलीस स्टेशन हद्दीतील सौरोली गा गाव परिसरात N H forty eight Mumbai Ahmedabad हायवेला लागून एक पन्नास मीटर अंतरावर एका अनोळखी महिलेचं नग्न अवस्थेत एक शव मिळालेलं होतं. त्या शव मिळाल्याची शव असल्याची माहिती मिळताच त्वरित घटनास्थळी सर्व वरिष्ठ अधिकारी रवाना झाले. सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि forensic team, L C B team, इतर सर्व टीम स्पॉटवर डिस डिस्पॅच करून त्वरित लवकरात लवकर मृताची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू झाले. सोशल मीडिया व इतर जे तांत्रिक बाबी यांच्या मदतीने आम्हाला तिसऱ्या दिवशी, गुन्हा घडल्याच्या तिसऱ्या दिवशी पीडितेचं आपल्याला ओळख पटवण्यामध्ये यश मिळालं. ओळख पटल्यानंतर त्वरित तिच्याबद्दल अधिक माहिती घेतली असता त्या फिर्यादीचं नाव अफसाना हरस्तुल बाबदीन खान उर्फ अफसाना हरतुल साकर अली मंसुरी, वय वर्ष पंचवीस, मूळ जिल्हा बहराईच, उत्तर प्रदेश. तसेच सध्या ती सुरत येथे तिच्या पतीसोबत राहत होती व तिच्या पती सोबत पतीची अधिक चौकशी केली असता असं निष्पन्न झालं की तिचा पती नामे साकीर अली मुस्ताफ अली मंसुरी, वय वर्ष त्रेचाळीस, व्यवसाय चालक, राहणार सुरत, गुजरात. सध्या तो त्यांच्यात काही अनैतिक संबंधाच्या संशयावरून त्याने तिला मुंबई घेऊन जाण्याच्या बहाण्याने, मुंबई सुरत या रस्त्यावर तो चालक म्हणून काम करत असतो, तर मुंबई घेऊन जाण्याच्या बहाण्याने तिला ट्रकमध्ये घेऊन घटनास्थळी येऊन तिला लघुशंकेच्या बहाण्याने खाली उतरवून तिच्याच ओढणीने तिचा गळा आवळून तिचे सर्व कपडे, तिची ओळख पटू नये म्हणून तिचे सर्व कपडे तिच्या अंगावरचे काढून कपडे समोर चारोटी टोल नाक्याच्या समोर तिकडे झुडपांमध्ये फेकले व तिथून पसार झाला. आपण ही सर्व माहिती मिळता आपण त्याला ताब्यात घेतले. आरोपीला अटक करण्यात आलेली काल दोन वाजेला. तसेच त्या पीडितेचे जे कपडे त्यांनी समोर फेकले होते तेही आपण जप्त केलेले आणि पुढील तपास हा P I Gorad police station Talasari हे करत आहे.
या गुन्ह्यामध्ये हा एकटाच आरोपी होता की साथीदार होता आणखी कोणी?
सध्या तरी हा एकच आरोपी निष्पन्न झालेला आहे, पण अजूनही आरोपीचं पोलीस कस्टडी आपल्याकडे एकवीस तारखेपर्यंत आहे. त्यात जर तसं काही निष्पन्न झालं तर त्यात अजूनही काही आरोपी जर निष्पन्न झाले तर त्यांनाही त्या गुन्ह्यामध्ये आपण आरोपी करता येईल.
आओ ना, आओ ना. सबका साथ सबका विकास.